नक्षत्र NEWS नांदेड. दलित सेना संजय वाघमारे, महाराष्ट्र राज्य संघटक सचिव यांचे आमरण उपोषण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू. आजचा दुसरा दिवस चालू. भीम योद्धा श्याम निलंगेकर यांचा संजय वाघमारे यांच्या अमर उपोषणास जाहीर पाठिंबा. तसेच Bahujan Republican Party of India संस्थापक अध्यक्ष संजय राक्षसे यांचा सुद्धा या अमर उपोषणास जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
मित्र हो, गुरु गोविंद सिंगच्या भूमीमध्ये, गोदावरीच्या नदीच्या काठावर बसलेल्या नांदेड शहरामध्ये, पवित्र या भूमीमध्ये भ्रष्टाचाराचं थैमान मांडलं आहे. या खोकेवाल्यांनी राजकारणाला कलंकित केलेलं आहे आणि नांदेडच्या आदर्श सोसायटीने नांदेडचा उद्धार केलेला आहे. गेल्या वर्षी नदीला पूर आलं म्हणून 2024चे पैसे 2025 सप्टेंबरमध्ये आणि सप्टेंबर 25 मध्ये पूर आला, त्याचं काय? या सगळ्या अधिकाऱ्यानं प्रशासनाचा गैरफायदा घेऊन उद्याची महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून इथल्या प्रस्थापित आदर्श सोसायटीच्या लोकांना मतं विकण्याची परवानगी देऊन सरकारचा अधिकृत पैसा या लोकांना पाणी पूरग्रस्ताच्या नावाखाली वाटप केलेला आहे. ज्याच्या घरामध्ये पाणी गेलं नाही अशा 1,500 ते 2,000 कुटुंबाला त्यांनी 10-10 हजार रुपये दिलेले आहेत. आणि नांदेड शहरातल्या अत्यंत सकल भाग असलेलं देगावचाळ, त्या देगावचाळमध्ये आतापर्यंत जी काही मदत मिळालेली आहे त्याच्यापेक्षा 30 ते 40% लोकांना मदत मिळालेली नाही. हा यांचा राजकीय डाव आहे आणि हा राजकीय डाव माननीय संजय वाघमारेजी उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहेत हे उपोषणाच्या माध्यमातून. भावांनो, हे 10,000ची मदत आमच्या चटणीलाही पुरत नाही, परंतु अतिवृष्टीच्या नावाखाली राजकारण डोळ्यासमोर ठेवून, महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, प्रशासनाला हाताला धरून हे खोक्याचं राजकारण केलेलं आहे. आदर्श सोसायटीवाल्यांनो, हे 10,000 आम्ही सांगतोय आमच्या चटणीलाही पुरत नाहीयेत, परंतु तुमची बघण्याची दृष्टी हे चटणीवाले लोक आहेत. ही चटणीवाले लोक तुम्हाला उद्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुमची अवकात दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे निमित्त उपोषणाचं आहे. हे उपोषण नांदेड शहरातल्या लोकांची जागृती करण्यासाठी आहे. आमचा जीव काय वरी आलेला नाही अमरण उपोषण करून मरण्यासाठी. अगोदर तुम्हाला मारल्याशिवाय आम्ही मरणार नाही. असं आम्ही मरणार एवढं आमचं जीवन सोपं आणि स्वस्त आहे काय? तुमचं हे राजकारण उधळून देण्यासाठी दलित सेना सज्ज आहे. एवढ्यासाठीच हे उपोषण आहे. त्या उपोषणाला भीम प्रहारचा जाहीर पाठिंबा आहे. जय भीम.
मी संजय वाघमारे, दलित सेनेचा महाराष्ट्र राज्य संघटन सचिव आहे. नांदेड शहरामध्ये 29 ऑगस्ट 2025 रोजी अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमध्ये नांदेड शहरातील सकल भागामध्ये तसेच शहरातील इतर बऱ्याचशा भागामध्ये अतिवृष्टीचं पाणी घरात शिरून नागरिकांच्या घरामधील संसार उपयोगी साहित्याची नासधूस झाली. आणि ही परिस्थिती बघितल्याच्या नंतर प्रशासनाने शहरामधील ज्या ज्या भागामध्ये पाणी गेलं त्या भागातील सर्वे करायचं ठरवलं आणि महापालिकेचे कर्मचारी आणि महसूलचे कर्मचारी हे त्या भागामध्ये सर्वे करत होते. सर्वे करत असताना प्रभाग क्रमांक 18 मध्ये सुद्धा हा सर्वे चालू होता. हा सर्वे सुरू असताना प्रभाग क्रमांक 18 मधील भैयासाहेब आंबेडकर नगर देगावचा या भागामध्ये सर्वे करणारे कर्मचारी सर्वे करायला येत नव्हते. त्यांच्याशी फोनवरती संपर्क साधल्याने येतो येतो म्हणत होते, परंतु येत नव्हते. आणि ते कर्मचारी येत नव्हते म्हणून संबंधित झोन क्रमांक 4 वझिराबाद या ठिकाणचे सहाय्यक आयुक्त गौतम कवडेशी संपर्क साधला आणि त्यांना सांगितलं की आपले कर्मचारी त्या ठिकाणी सर्वे करायला येत नाहीयेत आणि ह्या भागामध्ये पाणी घुसलं होतं घरामध्ये, त्यांचा व्हिडिओ त्यांना दाखवला असता ते म्हणत होते की बाबा हे आमच्याकडे नाही, तहसीलच्या कर्मचाऱ्याकडे आहे. आणि तहसीलच्या कर्मचाऱ्याकडे आहे म्हणल्यानंतर तहसील मॅडमला, तहसीलच्या तलाठी मॅडमला फोनवरती संपर्क साधला असता तलाठी मॅडमनी सांगितलं की हे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचं काम आहे आणि जे मला तिकडे सांगतील तिकडे आम्ही सर्वे करू. म्हणजे दोघांनीही टोलवाटोली केली आणि भैयासाहेब आंबेडकर नगर देगावचळ भागातील लोकांचा त्या ठिकाणी सर्वे केला नाही आणि ह्या कर्मचाऱ्यांनी त्या भागातील नगरसेवकांच्या नातेवाईकांची, परिवारांची, हितचिंतकांची तसेच कर्मचाऱ्याच्या हितचिंतकांची नावे सर्वे न करता कोणत्या तरी गुपित मार्गाने त्यांचे कागदपत्र त्यांनी घेतले आणि अतिवृष्टीच्या यादीमध्ये त्यांनी नाव समाविष्ट केले. परंतु अतिवृष्टी बाधित जे आहेत कुटुंब त्यांना वंचित ठेवण्याचं काम या प्रशासनाने केलेलं आहे आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही हे उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि जे कर्मचारी अशा पद्धतीनं बोगस नाव तयार करून जी यादी तयार केली आहे त्या कर्मचाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. तसेच ज्याचे अतिवृष्टीमध्ये नावं आलेले आहेत अशा बाधित लोकांची नावं दाखल करत असताना त्यांच्या आधार कार्डावरती जो घराचा घर क्रमांक आहे तो सुद्धा त्या ठिकाणी टाकण्यात यावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.